हाय एव्हरीवन, तर तुळशी विवाह होता, त्याचं सगळं तयारी वगैरे करून आम्ही तुळशी विवाह केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की लग्नाला यायचं आहे. तर तयारी वगैरे अशी झालेली होती आमची. तुळशीला कलर वगैरे देऊन खूप मस्त असं सजवलं होतं आणि सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतली. मंगलाष्टक वगैरे आमच्या आईच म्हटल्या होत्या आणि मी सुद्धा तुळशीला वगैरे पूजा वगैरे करून घेतली. आणि असं आमचं तुळशीचं डेकोरेशन झालं आणि मग आम्ही फटाके वगैरे फोडले, ते तुम्ही नक्की बघा आणि बघून झाल्यानंतर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमहं चिंतामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजनं स्वस्ति श्री गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. बस की. हम्म. आता तुळशीला हात लाव. सहा महिने झोपली होती, सहा महिने जागी राहा, उठून भक्ताचं पालन कर म्हणायचं.
सहा महिने झोपली होती, सहा महिने जागी राहा, भक्ताचं पा उठून भक्ताचं पालन कर.
झोपली होती, जागी राहा, उठून भक्ताचं पालन. हा, पडा पाया. वाजवा फटाकडे.
चल बापू.
आता आरती करावं लागेल की. हा, घे की.
आरती करू.
हा, म्हणून घंटी घे की. हा.
हो तिथं आहे तुमची वाट.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, गुणगुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनेना, दास रामाचा वाट पाहे सुजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सूरज वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पाया पडा.